हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आज आहे boudhpornima. तर बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आता इकडे सगळे रेडी झालो आहेत. मी इथे आहे, इथे विहानिका आहे. बघू विहानिका दाखव. ही बघा, इथे काकी पण रेडी होऊन बसली आहे. तर आता आपण कुठे जातोय बाबू? ओके, तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमचं boudhvihar. आणि तयार होऊन आम्ही आता निघालोय. इथे पप्पा पण आहेत. विहानिका चल. तर विहानिका तिच्या बाबांबरोबर विहारात जात होती. तसेच काकी आणि मम्मी इथे फुलं काढत होती झाडावरची मोगऱ्याची. आमच्या काकीला फुलं खरंच खूप जाम आवडतात. तर मी तुम्हाला आता आमचं boudhvihar दाखवते. तर इथे मी हे बघा, आमचं boudhvihar तुम्हाला दिसतच असेल, झूम करून दाखवते. चला आता मी तुम्हाला विहाराकडे घेऊन जाते. तर हे आमचं boudhvihar आहे. guhagarमधील मळण या गावी बौद्धवाडीत हे असं आमचं सुंदरसं boudhvihar आहे.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
Likey.
तर इथे मस्त बुद्ध पौर्णिमेला विहारात भोजनाचा असा कार्यक्रम होता. तर वाडीतल्या महिला व पुरुष मंडळी मिळून असं सुंदर असं जेवण बनवत होते. तर इथे तुम्हाला दिसतच असेल.
बुद्ध यांची 2567 जयंती महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि तो साजरा करत असताना सकाळच्या सत्रातील कार्यक्रम आपण आता सुरुवात करत आहोत. सुरुवात करताना सर्वप्रथम मी धम्माचा ध्वज सन्माननीय चिटणीस गुरुदास महादेव जाधव यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण होणार आहे.
पुढील पक्षाचा ध्वज आमच्या मुंबई शाखेचे सन्माननीय सभासद जयदास रामचंद्र जाधव यांच्या हस्ते ध्वज.
बाबा बाबा. अरे यार, तू खाली उतर का जरा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. आपला.
तर विहारात बुद्धवंदना आणि भाषण झाल्यानंतर मस्त असा भोजनाचा कार्यक्रम होता. खरंच गावच्या पंक्तीत बसण्याची मजा एक वेगळीच असते. कोणत्याही पंक्तीत बोला, आता हे बुद्ध पौर्णिमेला जे पंक्तीत जेवण होतं, खरंच खूप मजा, सगळे व्यवस्थित आनंदात एन्जॉय करत जेवत होते. तुम्हाला इथे दिसतच असेल, खूप असा व्यवस्थित कार्यक्रम पार पडला. विहारातून घराकडे जातोय, जेवण वगैरे झालं. आता थोड्या वेळाने काही प्रोग्राम वगैरे असतील तर बघू, मग येऊ. व्यानिका, तू जेवली? पोटभर?
आता जेवण आहे, बसले आहेत.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.